नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये swamisamarthvani. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन video एका नवीन विषयासोबत. तर आजचा आपला विषय आहे की स्वामींच्या 108 आरत्यांची सेवा. तर ती सेवा का करावी, कशासाठी करावी, त्याबद्दलच आज मी तुम्हाला सांगणार आहे. video जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सुरुवात करूया. दत्त जयंती आहे 15 तारखेला. तर तुम्ही भरपूर काही सेवा करत आहात, पारायण करत आहात, पण कधी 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 कसं होतं की आपण खूप काही सेवा करतो पण तरी आपल्याला अनुभव येत नाही. तर तुमचं जर लग्न जमत नाही आहे किंवा तुम्हाला मूल बाळ होत नाही किंवा एखादं असं काम आहे की ते खूप दिवसापासून रखडलं जात आहे, म्हणजे मार्गी लागत नाही आहे, तर तुम्ही ही सेवा नक्की करून बघा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर ही सेवा अशी आहे की तुम्हाला स्वामी महाराजांच्या 108 आरत्या करायच्या आहेत. आता त्या कशा करायच्या, तर तुमच्या घराजवळ जर केंद्र असेल, मठ असेल, तर तिथे जाऊन तुम्हाला आरत्या करायच्या आहेत. म्हणजे एक सकाळची आरती असते, एक 8 वाजेची आरती असते, एक 10:30ची आरती असते आणि एक संध्याकाळची. आता तुमच्या केंद्रात 6ला होते का 6:30ला होते ते मला माहिती नाही, पण 6 ते 6:30 या दोन टायमापैकी एका टायमाला तुमच्याकडे आरती होत असेल तुमच्याकडच्या केंद्रामध्ये. तर या अशा 3 त्रिकाळी आरत्या असतात. तर या तिघा आरत्यांपैकी तुम्ही एक टाईम कोणताही निवडायचा आणि त्या टायमाला तुम्ही आरतीला केंद्रामध्ये जायचं. तर असं तुम्हाला 108 दिवस या आरत्या करायच्या आहेत. म्हणजे 108 आरत्या तुम्हाला करायच्या आहे. तर सकाळची करा, नाहीतर 10:30ची करा, नाहीतर संध्याकाळच्या आरतीला जायचं. तर या तिघांपैकी कोणताही एक टाईम तुम्ही पक्का करून केंद्रात जायचं आणि आरती करायची. तर येणे होणार काय आहे की आरती म्हणजे तुम्ही अगदी मनापासून स्वामींना हाक मारणार आहात आणि तुमच्या हाकेला स्वामी महाराज नक्की धावून येणार आहे. तर विचार करा, 108 आरत्या जर केल्या तर स्वामी महाराज तुमची अडलेली कामे सगळे मार्गी लावतील आणि तुमच्या इच्छासुद्धा पूर्ण करतील. तर तो सकाळची जी असते ती भूपाळी आरती असते, 10:30ची जी असते ती नैवेद्याची आरती असते, त्यावेळेस गणपती बाप्पा, दत्त महाराज आणि स्वामी महाराजांची आरती असते. संध्याकाळची जी आरती असते ती गणपती बाप्पांची असते, दत्त महाराजांची असते, स्वामी महाराजांची असते, गायत्री मातेची आरती असते आणि नारायण भगवानची आरती असते. तशा संध्याकाळच्या वेळेस 5 आरत्या होत असतात. त्याच्यानंतर 5 आरत्या झाल्यावर मंत्रपुष्पांजली असतो, जय जयकार असतो, तर हे सगळं तुम्हाला करून यायचं आहे. तिथे फक्त आरती केली असंच नाही की आरती झाल्यावर जय जयकार, मंत्रपुष्पांजली, तर हे सुद्धा तुम्हाला करायचं आहे. आणि हेच नाही, जर तुमच्याकडून झालंच तर तुम्ही केंद्रात गेल्यावर तुमच्याकडून तुम्हाला स्वइच्छेने ज्या सेवा करता येतील त्या सेवा करा. सेवा म्हणजे काय, जसं की तुम्हाला जर झाडू मारण्याची इच्छा असेल केंद्रामध्ये तर तुम्ही नक्की मारा, नाहीतर अजून दुसरं कोणतं काम असेल, तुम्हाला घाण दिसते तर तुम्ही पुसून काढू शकतात, फरची म्हणजे फरशी पुसू शकतात केंद्रातली. तर याने काय होईल, तुम्ही महाराजांचं घर स्वच्छ करणार आहात, तर विचार करा, तुम्ही जर महाराजांचं घर स्वच्छ करणार तर महाराज तुमच्या आयुष्यातील आणि तुमच्या घरातील सगळ्या अडचणी कायमच्या दूर करून टाकतील. म्हणून फक्त आरत्याच नाही, जर तुमच्याकडून केंद्रात जाऊन जर काही सेवा झाल्या महाराजांसाठी तर त्या नक्की करा. आणि ह्या गोष्टी केल्यामुळे तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर तुम्हाला ज्या वेळेस तुम्हाला सोयीस्कर वाटेल त्यावेळेस तुम्ही जाऊन केंद्रात आरती करू शकता. मध्ये जर समजा मासिक धर्म वगैरे जर आला तर त्यावेळेस तुम्ही 3-4 दिवस ते स्किप करू शकतात, किंवा अचानक जर कुठे गावाला जावं लागलं 2-3 दिवसासाठी तर ते तुम्ही ॲडजस्ट करू शकतात, त्याचं काही नाही एवढं. पण जर तुम्हाला सुतक विटाळ जर आलं तर तुम्हाला ती सेवा तिथेच थांबवावी लागेल आणि नव्याने सेवेला सुरुवात करावी लागेल. तर असे ह्या तुम्हाला 108 आरत्या करायच्या आहे. आरत्या म्हणजे तुम्हाला समजा उद्यापासून सुरू करायच्या आहे तर आज जाऊन तुम्हाला नारळ खडी साखर स्वामींपुढे ठेवायचं आहे, त्यांना प्रार्थना करायची आहे की महाराज मला 108 आरत्या तुमच्या करायच्या आहे आणि तुमची इच्छा त्यांच्यासमोर मांडायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला साकडं घालायचं आहे आणि मग तुम्हाला 108 आरत्या करायच्या, 108 म्हणजे 108 दिवस एका टायमाला जाऊन आरती करायची आहे. तर आता समजा तुमच्या घराजवळ जर केंद्र नसेल, मठ नसेल तर मग काय करायचं, तर अशा वेळेस तुम्ही घरीसुद्धा करू शकता. पण केव्हा, जेव्हा तुमच्या घराजवळ केंद्र नसेल तेव्हा. खरं म्हटलं तर ही जी सेवा आहे ही केंद्रात जाऊनच झाली पाहिजे, मठात जाऊनच झाली पाहिजे. पण नसेलच तर तुम्ही घरी करू शकता. म्हणजे घरी जसं की 8 वाजता, नाही तर 8:30ला, नाही तर संध्याकाळी 6 ते 6 किंवा 6:30 एक टाईम फिक्स करायचा आणि त्या टायमाला तुम्ही जसं संध्याकाळी 5 आरत्या असतात, दुपारी 3 असतात, सकाळी भुपाळी आरती असते, कोणताही एक टाईम चूज करा, त्या टायमाला त्या आरत्या करायच्या, घरी न चुकता करायच्या. त्याच्यानंतर मंत्रपुष्पांजली पण म्हणायचं, जय जयकार करायचा, हे सगळंसुद्धा तुम्ही घरी करायचं. तर असं तुम्ही 108 दिवस करून बघा, बघा तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. अतिशय प्रभावशाली सेवा आहे, नक्की करा. स्वामी तुम्ही जे करणार आहात त्याला नक्की प्रतिसाद देतील आणि प्रतिसाद दिल्याशिवाय राहणार नाही. तर अशा या छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.